मी व माझी फॅमिली आम्ही जात आहेत तर रक्षाबंधन साजरी करण्यासाठी माझ्या बहिणीच्या घरी, कारण की तिचं नवीन घर, तिने नवीन फ्लॅट घेतलेला आहे, ते बी उलवामध्ये. आणि खूप सुंदर ती फ्लॅटचं डेकोरेशन केलेलं आहे आणि खूप छान केलेलं आहे नवरा बायकोंनी. तर खूप सुंदर आहे, त्यामुळेच नवीन आहे. जिथे नवीन असेल तिथे आम्ही लगेच जातो. तिथे मस्त आम्ही एक चार पाच वर्ष झालं कंटिन्यू आमची रक्षाबंधन जी आहे पाच जणांची साजरी करतोय. आणि ही आहे रिचा आणि मस्तीखोर आहे आणि खरंच
बरोबर आहे
ना उलटी पण झाली. खरंच जर कोणाला काय प्रॉब्लेम येत असेल तर पहिलाच तयारीमध्ये राहा.
मम्मी, ह्याला ब्लर करा.
आणि हे आम्ही बोलत बोलत आलेलो आहे त्यांच्या उलव्यामध्ये आणि उलव्याच्या इथे हा गेट आहे, तर जवळच आलेला आहे आता त्यांच्या एरियामध्ये आणि उलव्यामध्ये. तर खूप छान आहे उलव्यामध्ये. उलव्यामध्ये बोलतात की एअरपोर्ट बनणार आहे, त्यामुळे इथे तर वस्तीला आणि या फ्लॅटला खूप खूप म्हणजे खूप महाग झालेले आहेत आणि खूप त्याचे रेट्स वाढलेले आहेत. फ्लॅट या कुठलीही चाळ वगैरे तिकडच्या सगळ्या ठिकाणी सगळं म्हणजे असं खूप सगळ्यांचे रेट वाढलेले आहेत, कारण की एअरपोर्ट बनणार म्हटलं तर महागाईच असणार आणि तसं त्यामुळे हे वाढलेलं आहे. आणि आम्ही पोचलेलो आहे घरी आणि हे तिचं दरवाजाचा लुक आहे आणि खूप सुंदर हे डेको डेकोर केलेलं आहे त्यांनी. इंटेरियर डिझाईन खूप छान केलेली आहे दोघांनी मिळून, नवरा बायकोंनी. आणि हे आमची एंट्री झालेली आहे घरात, आम्ही बसलेले आहेत आणि मस्त हे बघा ते डेकोरेशनचं मी पण थोडीफार आयडिया दिली होती आणि खूप छान खूप छान इंटिरियर डेकोरेशन केलेलं आहे आणि खूप सुंदर केलेलं आहे आणि मजबूत केलेलं आहे. ही त्यांची गॅलरी खूप मोठी त्यांना मिळालेली आहे आणि खूप छान वाटते. जिथे जिथे मस्त बॉक्स ठेवायसाठी खूप छान बॉक्सेस टाईप बनवलेलं आहे फर्निचर पण आणि खूप छान हे फर्निचर पण टी व्हीसाठी बनवलेलं आहे आणि त्याचबरोबर डायनिंग टेबल पण बनवलेलं आहे, ते दाखवता आलेलं नाही. आणि त्याचबरोबर वॉशरूम पण खूप छान बनवलेले आहेत दोन्ही पण. आणि हे किचन आहे आणि किचनच्या बाजूला पण ही बाल्कनी आहे, बाल्कनी पण खूप सुंदर आहे. त्याचबरोबर हे बेडरूम आहे, बेडरूमला पण खूप मोठी गॅलरी आहे आणि डेकोरेशन खूप छान होतं. पण आम्ही सगळ्या मुलांनी सगळेजण जाऊन मस्त पसारा केलेला आहे, कारण की यांना सगळेजण जर घरात असेल तर पसारा होणारच, तर त्यामुळे तर पसारा झालेलाच आहे. आणि ही आहे मी आणि आमचं मस्त पोचल्यानंतर स्वागत चालू आहे. खूप दिवसांनी भेटल्यानंतर बहिणींची भेट होते, ते बी मस्ती करत, खूप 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 मस्ती करत आमची बहिणींची भेट झाली. ही मोठी, मी मोठी, हे असं बोलत बोलत झालं. मीच मोठी आहे, ही सेकंड नंबर आहे आणि तिचा मुलगा आहे हा. आणि ही माझी मम्मी आणि आम्ही तीन, तिच्या तीन मुली.
हे
तर आम्ही तीन मुली आणि माझा एक भाऊ होता अजून एक साईनाथ, तो आलेला नाही आहे, फक्त युवराज लहान भाऊ आहे तोच येणार आहे.
सिया, सिया, तुझं लग्न आहे आज. आणि डुग्गू, डुग्गू,
रक्षाबंधन की तयारी.
रक्षाबंधन हे आहे उद्या, तरी आम्ही आज आलोय आम्ही इथे रक्षाबंधन करायला.
व्हिडिओ करते.
नाही.
अगं,
जेवण बनवते.
तर हा छोटा माझा भाऊ आहे, सियाचा भाऊ मीन्स हिचा भाऊ आहे हा, आणि माझा छोटा भाऊ लागतो, तरी पण मला रिक्षा बोलवता हा ना, हा ना. तर इथून हे नजारा असं दिसतो. सॉरी, प्लांट आला मध्ये. इथे काम चालू आहे.
ती कशी व्हिडिओ बनवते?
ये इथे ये रे, इथे ये. काय बोलला?
कशी व्हिडिओ बनवतेस?
काय बोलला?
कशी व्हिडिओ बनवतेस? असं पकडून असा आणि आणि ही ब्लॉगर त्या आरशामध्ये थोबडा बघते.
चांगलं. सो ही आहे आई. आई.
से चीज चीज.
हा सिया, थोडं स्वतःहून.
येते मला.
कितवीमध्ये तू?
सहावी.
आम्ही स्वतः शाळेमध्ये वेणी घालत जातो.
ट्वेल्व मायनस सिक्स तेवढी.
किती वर्षाची आहे तू? बारा. वेणी घालायला येत आहे मग?
येते, पण ही वाली स्टाईल वाली नाही.
हाय, हात नको घालू मध्ये.
पाठीमागं अशी घालायची.
स्टाईल वाली करते ना.
साई.
तर thank you.
Mummy.
तू कोण? चला बाहेर जाऊया, बघूया बाहेर काय आहे.
मम्मी, हे बघ.
गॅलरीचं कि गॅलरी आहे, किचनची गॅलरी.
तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला माँ.
मारासाठी काय हे काय काय आलं टायमा टायमा आले हे बाई. अच्छा, म्हणून टायमा टायमा भाई वाचणार नाही तुम्हाला.
मामा आहे, मामा आहे माझा आहे. काय मामा?
भाई बसले.
मामा आहे माझा.
वा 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 वा, जा रहा अभी घर पे जा रहा.
मामा आहे माझा.
हे सोड, कोण तुम्ही? मला मारला तुम्ही. बॅग पण पाडली माझी. बघा ना.
आता मला पैसे नाही भेटणार.
हा, पैसे पैसे द्यायचे भाई, पैसे दे गाडी पैसे.
काय घेतलं पैसे
नाही
तुला कधी घेतले भाई? तुम्ही माझं नाही हे मम्मी सांगितलं.
काय
नावावर माझ्या
बरोबर, एक नंबर. पहिला अंदाज मी हा
नाही ओवाळणी भेटल्याची घराच्या बाहेर लावलेल्या पाहिजे म्हणजे पाहिजे, मला माहित नाही, पाहिजे म्हणजे पाहिजे.
म्हटलं पैसे एक रुपये नाही भाई, पैसे काढलेले मी.
नाही घेतला आता त्याने, पाहिजे म्हणजे पाहिजे.
माझे वाले इकडे
ए,
भाऊजी पैसे मारताय घराला मारताय
बाबा, ए अजून काही मारले नाही त्याला अजून. थांब जरा, धुलाई व्हायचे रे. आता काही नाही, अजून रक्षाबंधन होऊ दे.
मम्मी काय म्हणून मी येत नव्हतो, म्हणून मी येत नव्हतो.
ती मम्मीला लॉक लावलंय, मम्मीला मम्मीच्या पाठी लॉक लावलंय,
ओ शेठ नमस्ते.
मम्मीला लॉक लावलंय, लॉक.
भाऊजी आले तुम्ही
मम्मीच्या पाठी लपू नको. मम्मी दाढी करून पैसे नाही बोललो.
मम्मीला पहिला
म्हणून मग आज आलो ना.
मम्मी थांब, तुझ्या खिशात होत ग. एक दहा वीस रुपये का दे.
साठ रुपये, वीस रुपये द्या, साठ रुपये दाढीचे.
साठ रुपये चल द्या. हो, साठ रुपये द्यावं त्याला.
बाय तुम्ही द्यायचं आहे भाऊजी तिथे.
ए आपण इथून या नावी दुकानात, नावी
आणि चल घेऊन जाऊ ना.
मम्मी
कैचे गेली इथं, कैचे की करत
हा
कसं मारताय
वैतागून आलाय, त्याला जरा बसू द्या की थोडा.
हो हो, दे करायचं नाही.
वैताग खायचं असतं त्याचं.
एवढा
किती लाड लाड करून करून बोलवले आम्ही.
म्हणून म्हणून येत नव्हतो मी.
अगं कुत्र्याला घ्यायला पाहिजे होता, मी बाबा टाकायला पाहिजे
तुला सकाळी सांगितलं नाव काढते, विचार केला.
आठ वाजल्यापासून
सगळी सगळी पोरं आहेत ना.
त्याच्यावर.
युवराज मामा कधी येणार? कधी येणार?
मला आठ वाजता ना.
किती लाड करतात माहितीये?
असं पाहिजे रोज रोज व्हॅल्यू राहत नाही भाऊजी.
जिंदगी मध्ये ना.
तो आठ वाजल्यापासून प्रवास करतोय आणि त्याला एवढं हे करताय.
सकाळी मी रात्रीपासून जागाच आहे.
मग
किती तास माहित आहे रे थापाड्या शांत.
हा, गावाला पोचला असता सकाळपर्यंत.
साडे अकराला ऑफिसला गेलो मी.
ए बरं ते जाऊ दे, नवस कुठलं बोललास ते सांग. गाडी एवढी वाढवला.
पोरं बिरं.
थंड बसायला, थंड बसा की बायको चांगली मिळवली म्हणून.
हा? मला माहिती आहे.
हा?
पुरीचा पुरीचा.
फ्रेश होते.
का?
जा जा जा, हात तुझा काढ कपडे. कंटाळा.
कच्चे धागों का ये रिश्ता बन जाता है बचपन से, मरते दम तक साथ निभाए, बंध के रक्षा बंधन से।
दिल दिल हा दिल.
काय नाही विचारून तर घे पहिला.
काय पाहिजे जे आम्ही बोलते
आम्ही तिघी बहिणी मिळून लहान भावाकडे प्रॉमिस मागून घेतोय, कारण की त्याचं लग्न व्हायचं आहे आणि त्याला चांगल्या सवयी लागू दे, चांगली बायको मिळू दे, चांगला त्याचा संसार होऊ दे, चांगलं त्याचं सगळं काही घर घेऊ दे व्यवस्थित. तरी पण घर घेतलेलं आहे त्यांनी, जस्ट रिसेंटली घर घेतलेलं आहे फ्लॅट, आणि आमच्या आशीर्वादाने त्याला घर काय सगळंच मिळेल. पण बहिणींचा आशीर्वाद असणं खूप गरजेचं आहे, खरंच सांगते, कारण की यांना बहिणीचा आशीर्वाद, आईवडिलांचा आशीर्वाद जर तुम्ही घेतला तर खरंच खूप खूप तुमची प्रगती होत राहील आणि त्यांच्या आशीर्वादाने तुमची प्रगती होणं हे खरंच खूप म्हणजे खूप लकी आहात की तुम्हाला एवढ्या बहिणी आहेत. खरंच खूप छान आहे आणि प्रॉमिस चालूच आहे. त्याचबरोबर आमच्या तिघींचे प्रॉमिस वेगवेगळे आहेत. त्याला सवय तर खूप चांगली आहे, तरी पण आम्ही मस्तीमध्ये खूप मस्तीमध्ये आम्हाला त्याच्याकडून मुद्दामनं असं तू आमचंच ऐकलं पाहिजे, तू आमचंच हे आमच्याशीच हे करायचं ते करायचं सगळं बोललं पाहिजे, असं तसं सगळं त्याच्याशी, आणि आम्ही जी बोलेल तीच मुलगी तू वहिनी म्हणून आणला पाहिजेस, असं तसं वगैरे खूप छान आम्ही बोलत होतो. अशी मस्ती आम्ही पहिल्यांदाच केली आणि खूप छान वाटलं आम्हाला या रक्षाबंधनला, कारण की आम्ही तिघीही तीन ड्रेस वेअर केलेलो सेम टू सेम आणि खरंच आमचं बघून तर खूप जणांनी काय काय केलेलं आहे आणि खूप छान आम्ही रक्षाबंधन ही आम्ही दरवर्षी अशीच साजरी करतो, खूप छान वाटतं. आणि आज फक्त एकटा भाऊ आला आणि एकटा भाऊ आलेला नाही, त्यामुळे ना लहान भावाची आम्ही मस्त टेर खेचतोय आणि खूप सगळे मुलं, त्यांचे जिजू, आम्ही सगळे टेर खेचतोय आणि माझे मग मिस्टर तिला त्याला साथ देतात आहे की यांना जाऊन दे, तो एन्जॉय करू दे वगैरे सगळं. आणि खूप म्हणजे खूप आम्ही मस्ती करत ही रक्षाबंधन साजरी केलेली आहे. आणि तसा पण तो खूप प्रेमळ पण आहे, सगळ्यांचा आवडता आहे आणि सगळ्यांना युवराज मामा म्हणून खूप आवडतो. त्याची <laughs> त्याचे सगळे ते लाड आम्ही पुरवतो. आणि तसंच आहे ना, माझी जी मुलं आहेत, माझ्या बहिणीची मुलं आहेत, त्याला खूप लाड करतात. आणि आम्ही तिघींनी ड्रेस जे वेअर केले होते खूप सुंदर होते, सगळ्यांना खूप आवडलेत, कारण की मी स्टेटसलाही ठेवलं होतं तर सगळ्यांचे खूप छान कमेंट आले. मी डिझायनर करते त्यामुळे मलाच स्वतः प्रश्न विचारले की तुम्ही बनवलात का ड्रेस, तर मी म्हणलं मी बनवले नाही, मी रेडीमेड घेतलेले आहेत. तर खूप छान हे ड्रेस आम्हाला मिळालेले आहेत आणि खूप सुंदर वाटलं हे ड्रेस. तर हे फोटोशूट चालू होतं.
तिने तोंड खोलली ते
कुठले?
तू पोरगी कुठली कर आणि दाखव आम्हाला.
तू जसं पहिला होतास ना युवराज बारा म्हणजे दादाच्या घरामध्ये काही नव्हतं, तसं पाहिजे मला.
सगळं बंद,
सगळं बंद, नुसता नॉर्मल युवराज आणि कार आणि आपली मम्मी.
दर महिन्याला किती जातात पैसे?
हा? तुला खा, काय खायचं ते खा.
पाच हजार रुपये आपल्याला.
अरे त्याला जगू दे, का तुम्ही
आम्हाला काय गं? आम्ही एक हजार एक हजार एक
बोला ना आता.
हे सर्व माझे बहिणीच्या.
अरे ऐकून गेलं ना.
टाइम भेटेल तर येतो का नाही, रक्षाबंधनला तर नाही आला, फोन केला नाही आला, कसं तर नाही आला.
बरोबर आहे ना? आता काय नको कोणाला.
एक मी काय बोलतो, तुमचं तुमचं हे ऐकतो ना, मग तेवढं तुम्ही तेवढं तेवढं चांगलं बोल, बरोबर. काय काय मग सगळं ऐकतो तर कशाला त्याच्या पाठी लागलाय? सोडा, चला, पॅकअप पॅकअप. पुढच्या वर्षी मी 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 बस पुढच्या वर्षी मी चला, पॅकअप, चला, पाय पडा.
हा, पुढच्या वर्षी. काही गरज नाही.
सगळ्यांनी जाऊ दे, पाय पडा, पाय पडा सगळ्यांनी.
तुझ्या बहिणी तुझं चांगल्यासाठी सोचणार ना? काय असेल ते प्रॉमिस दे की त्यांना.
नाही, नाही, पण काय माहीत नाही ना त्याचं.
तू जा तू दर्द दी दवा तू जद तक
झाला फोटो झाला.
मेरे दिल ने किए तुझे लाखों सलाम.
मेरे ख्वाबों में तू, मेरी सांसों में तू, मेरी बाहों में तू, दिल की।
धागों से बांधा एहसास दिल के रिश्ते का, रिश्ता ये अपना रब की रुबाई. मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना. मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना. धागों से बांधा एहसास तुमसे मिलने का, मिलना ये अपना रब की रुबाई. मैं रहूं ना मैं तेरे बिना.
चल, आता आम्ही जातोय आमच्या घरी. सगळेजण आपापल्या घरी जातात, कारण की रक्षाबंधन साजरी करून झालेली आहे आणि सगळेजण चालले आहेत आपापल्या घरी. तर अशा पद्धतीने तुम्ही पण अ, खूप छान अशी रक्षाबंधन या कुठल्याही फंक्शन तुम्ही साजरी करा. जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. आणि तुम्ही पण अशा पद्धतीनं आपल्या भावा बहिणींबरोबर दरवर्षी का होईना, भाऊ बहीण म्हटलं की रक्षाबंधन हे येतेच, तर त्या दिवशी तरी तुम्ही नक्की सगळेजण मिळून, आपले बहीण भाऊ मिळून ही रक्षाबंधन अशा पद्धतीने तुम्ही साजरी करा. इतर कुठलेही फंक्शन तुम्ही साजरे करू शकता आपल्या बहीण भावाबरोबर, कारण की लग्न झाल्यानंतर जे बहीण भाऊ भेटतात ना, ते खरंच खूप मुश्किलने भेटतात, कारण की तेव्हा कुणाला जमत नाही की भावाला जमत नाही या बहिणीला जमत नाही. लग्न झालं की सगळं वेगळं होतं, त्याचमुळे भेटणं हे कठीण असतं. आणि खरंच भेटणं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण की अ, जे वेळ जी अ, आत्ता जी भेट आहे ती नंतर परत कधी येऊ शकत नाही आणि तरी भेटत राहावा, कारण की वेळ ती एकदा गेली की परत येत नाही आहे.
सिया, माझ्या हातात काहीतरी आहे. माझ्या हातात काहीतरी आहे तुझ्यासाठी.
मस्त एन्जॉय करत राहावा आपल्या फॅमिलीबरोबर.
कमसमिता, कमसमिता. So let's go. आमची गाडी आली. पटापट एक एक जण बसा. मी तर पाठी बसणार नाही.
ए, एक मिनिट थांब. बॅग बॅग तुझं बॅग दे. युवराज.
मोठी बॅग ठेवा, ये ते पुढे घे ना. अगं तरी मोठी बॅग
ए गुडला टायमिंग बघा पहिला, इकडे नको.
चलो guys, bye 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 guys. अरे राखो ना, बाय गाइस, हम लोग जा रहे हैं अंबरनाथ. देखो भाई, इधर देखो ना. अच्छा, बाय गाइस, बाय बाय.
Bye.
हा, राहू दे ते मागे.
So this is society.
एक मिनिट.
गाडीमध्ये बसलेले आहेत. माझ्या बाजूला ही आहे, माझ्या बाजूला ही आहे. बाय मावशी.
मधी हे सीट भारी आहे मामा.
आणि इथे मामा बसलाय आणि इथे एकलव्य आहे.
बाय तरी म्हणतोय का नालायक कुठला.
बाय वेदांत.
काय?
खपसे आले, खपसे.
टेन्शन दिलेच मला.
बाय
बाय.
बाय.
दिले मला मस्त.
पैसे दे, पैसे दे ना.
ए डुगू, डुगू, सियाचे
पाच रुपये असं करणार ना.
ताई रस्त्यावर
दहा रुपये देऊन टाकताय, दहा रुपये दे ना.
बाय वेदांत, डुगू बाय.
ओटीपी घ्या.
तर हे बघा, सगळे बसलेले आहेत. पुढे आहेत डॅडी. इथे बघा, बाय चालू.
Bye Vedant, bye Vedant.
Thumbs up, thumbs up, thumbs up. रडतोय डुग्गू.
ए ते दोघांना सोड.
रडतोय बघ जरा.
बरं नाही वाटत.
चल बसवते का मग? मी गेलाच नाही. ते बस- ते बसले नाही, बसले बोलले की.
बाय.
बोलले त्यांनी बसवून.
आम्ही आलो आता आमच्या अंबरनाथच्या घरामध्ये आणि ही आहे जुली. जुली तर खूप लाड करत असते आल्यानंतर. आणि thank you friends, bye.